या ठिकाणी राजपुत्र आलेले आहेत आणि हे राजपुत्र या ठिकाणी मला संन्यास देण्यासाठी आलेले आहेत, त्यांना मी निमंत्रित केलेलं आहे. तर मी सर्वांना अशी विनंती करतो की एकतर श्री चक्रधर स्वामींनी निढाळावरती हात ठेवून वाट बघितली बऱ्याच वर्षापासून, मी प्रमादी झालो, मला हा संन्यास मला परमेश्वर होईल की नाही यात मला शंका आहे, परंतु तुम्ही राजकुमार आहात, ज्ञानी आहात, परमेश्वराला जर तुम्ही माझ्यातर्फे विनंती केली तर निश्चितच माझी संन्यास दीक्षा सिद्धी जाईल असा माझा विश्वास आहे. तेव्हा मी पुनश्च आपणास विनंती करतो की तुम्ही परमेश्वराला माझ्यातर्फे विनंती करा, तुमचं म्हणणं परमेश्वर निश्चितच ऐकेल. आणि एवढे मी माझे दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द.
हॅलो. सर्वतीर्थ येथील हे बिडकर घराणं यांना शिक्षक परंपरा देखील या घराण्याला लाभलेली आहे आणि सुविद्य घराणं आहे. यांचं वागणं बोलणं जेव्हा काही सर्व तीर्थाला येतो अत्यंत आदराने आणि त्याचप्रमाणे सर्व आदर करतात. ते कृष्णनाथ बाबा.